हाय फ्रेंड, नमस्कार. बघा सगळेजण कसे आहात? मी तर हाय बघा लय आजारी आज. दररोज शाळाला शेळ्यांना उन्हात गेलेलं ते आज लय ताप, ती डोकं दुखायला लागले सगळं, असं पोळायला लागले सगळं शरीर. आणि आणि फॅन लावला तरी पण असं झळ्या लागायला लागले त्यांना, आतनं शरीर सगळं पोळायला लागले माझं, उन्हानं ताप आलाय. आणि दररोज जायचं शेळ्यांना गेलं की तिथं तर काय सुख आहे कसं, गवत काढायचं, सरपण आणायचं, पोरांना घेऊन जायचं. असं मला डोळंसुद्धा उघडं वाटत नाही, इतकी तब्येत माझी बिघडली बघा. तरी पण बघा अर्जंट होतं ब्लाऊज म्हणून ही एक ब्लाऊज शिवला आहे आता, कारण त्यांना आज द्यायचं होतं, त्यांचा कार्यक्रम आहे. काल द्यायची बोली होती पण काल नाही झालं, म्हणून आता आज तयार केले, त्यांना देते मला दोन वाजूस तर. ही एक शिवलं बघा आणि अजून एक सकाळपासून तसंच उठत बसत स्वयंपाक केला. हे आता बारीक स्टोनचं निघलेत बघा ब्लाऊज, हे एक शिवलं आहे, ह्याला अजून हुकं लावायचे ते. आणि ह्याचं असं शरीर पोळायला लागले सगळं माझं, लई पोळायला लागले, मला कसं तरी वाटायला लागले, तर चक्कर यायला लागली होती. पण मी तसंच थोडं थांबून थोडं थांबून थोडं थांबून मी तेवढं दोन ब्लाऊज घालले बघा सकाळपासून, कारण तब्येत ठीक नसल्यामुळं मला लई त्रास झाला. दोन वाजता द्यायचे होते ना, मग आता वाजलेत बघा दीड वाजले. आता त्यांना हुक लावून देते पटश्री. त्यात पोरं बी अजून बघा रडते ती ती सारखी, त्यांना पण दररोज त्यांना पण शेळ्यांवर नेऊन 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 त्यांना पण ताप सर्दी खोकला झाला सगळं. आणि काय होते रानात जायचं मला नाही, नंतर मग गार पाणी पण आपल्याला पिऊ वाटते ना रानात आल्या आल्या, आणि रानात पण आपण गार पाणी प्यायला नेतो, मग ते गार पाण्यानं उन्हात गार पाणी प्यायचं, त्याच्यामुळे बी ताप सर्दी ताप खोकला येते. मला असं डोळं उघडं वाटत नाही, तर ही डोकं तिला दुखायला लागले बघा. दररोज पळापळी. काय झालं बघ, ह्यांचा सतत कालवा असतो अजून, ह्यांना बघत बघत एकूणमेकाला सारखी टच जरी केलं तरी रडायचंच. त्यांना दोन बाळं सांभाळायची, मग हे काम करायचं झालं बघा. अजून थोडं दोन तीन वाजले की लगेच शेळ्या सोडायच्या. आता शेळ्यांना पाणी ती पाजून आले, गाईला पण पाणी पाजलं, गवत काल आणलेलं त्यांना टाकलं आणि आले. म्हणलं व्हिडिओ तर काढावं म्हणून आले बघा व्हिडिओ काढायला. काय बघा ही गरिबाची अशी परिस्थिती असते बघा, किती जरी आजारी असलं ना तर पोटासाठी काहीतरी कमावं लागतंच ना. आणि आमच्या इकडे शिलाई भरपूर नाही ना, त्याच्यामुळं. नाहीतर मी मोबाईलवर यूट्यूबवर बघते शिलाई लय आहे त्या कुणाच्या कुणाच्या गावाला, पण आमच्या गावाला नाही ना लय शिलाई, त्याच्यामुळं प्रॉब्लेम येते. बघा का किती पसारा केलाय मी. ही त्यांच्या साड्या त्या बघा ह्या. आता ह्या साड्यांना सगळ्यांना फॉल लावून द्यायचेत अजून.